अगर रोड बराबर रहता तो कुछ होता नहीं, बट वो रोड खराब होने की वजह से मेरा भाई का तोल गया.
अब बोलूं बेटा, मेरा बेटा खाली घर के अंदर कमाने वाला था.
विक्रोळीतील तोच रस्ता, तेच खड्डे आणि एक निष्पाप जीव हरवला. राहुल विश्वकर्मा, फक्त 27 वर्षांचा, घरातील एकमेव कमावणारा, आई वडील, लहान भाऊ आणि बहीण यांचा आधार. 27 ऑक्टोबर रोजी बहिणीसोबत छटपूजा करून तो आपल्या घराकडे परतत होता, पण काळाने त्याच्यावर निर्दयी घाव घातला. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे त्याचा तोल गेला, तो खाली कोसळला आणि मागून येणाऱ्या बसखाली सापडला. एका क्षणात सगळं काही संपलं. आता त्या घरात ना हसू ना आवाज, फक्त आहेत आठवणी आणि अश्रू. आईच्या डोळ्यात एकच प्रश्न, माझ्या लेकराच्या मृत्यूला जबाबदार कोण?
मेरा भाई है राहुल विश्वकर्मा, मेरा नाम प्रिया विश्वकर्मा है. मेरा भाई है बड़ा. हम लोग 27 तारीख के डेट में छठ पूजा से रिटर्न घर पे आ रहे थे स्कूटी से. मम्मी डैडी सब ऑटो से घर पे आ रहे थे. तो फिर आज मतलब आगे जाके पवई के आगे ही और जो रोड है वो प्रॉपर ना होने, मतलब बराबर नहीं था, उसकी वजह से उसका तोल गया और पीछे से बस वाले ने ठोक दिया तो वो टायर के नीचे आ गया. फिर वहाँ पे उसकी डेथ हो गई. तो जो उमेश सिंह है वो हमारे घर पे आए, उन्होंने बोला कि कुछ सरकार की तरफ से हमें हमारी मदद हो सकती है, क्योंकि हमारे घर में कमाने वाला बस वही भाई बड़ा था, वही सब घर को देखभाल करता है. हम अभी बहुत मजबूर है, हमारे पास अभी कुछ नहीं है, कोई कमाने वाला नहीं है. सरकार भी बीएमसी वाले जो है उनके वजह से अगर रोड बराबर रहता तो कुछ होता नहीं, बट वो रोड खराब होने की वजह से मेरा भाई का तोल गया और बस ने ठोका तो वो टायर के नीचे आ गया.
अभी घर में कमाने वाला कोई है?
कोई नहीं है अभी, पापा ही सिर्फ कमाते, वो भी ड्राइवर है. अभी हमारा वही सब देखने वाला बड़ा भाई था, पूरा घर उसके ऊपर चलता था, अभी कोई देखने वाला नहीं है हमको.
अब बोलूं बेटा, मेरा बेटा खाली घर के अंदर कमाने वाला था, दूसरा कोई घर संभालने वाला नहीं है. मेरा आदमी है तो उसका तबीयत नहीं बरोबर रहता है. जो मेरा बेटा आ रहा था छठी पूजा से, उधर रास्ते में पवई उधर खड्डी खोड्डे की वजह से मेरे बेटा थोड़ा गया, पीछे से बस वाला ठोका, पूरा बस के टायर के नीचे उसका पूरा सिर गया, बैलेंस गया, मेरा बेटा उतनी बस के नीचे ही गया. मेरा सरकार से मांगे, मेरे को कुछ मदद चाहिए, मेरा कोई देखने वाला नहीं है, हम लोग को हमारा कोई नहीं है. मेरा एक ही बेटा था, मेरा सरकार से मांग है, कुछ सरकार मुझे मदद करे। मेरी लड़की हो गई है शादी करने लायक, 22 साल का मेरी लड़की हो गई है। मेरा कोई मदद करने वाला नहीं है। सरकार से मेरा मांग है, मेरा मदद करे सरकार। बीएमसी वाले के वजह से मेरा लड़का गया।
पण हा पहिलाच अपघात नाही. याआधी याच पवई परिसरात खड्ड्यांमुळे 2 जीव गेलेत, तरी परिस्थिती जैसीच्या तैसी आहे. दररोज हजारो वाहनं या खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यांवरून जातात आणि प्रत्येक वळणावर मृत्यू दबा धरून बसलाय.
हा बघा, मी पहिल्यापासूनच सांगितलं होता की बीएमसीचे खड्डेमुळे संपूर्ण मुंबईमध्ये लोकांना त्रास आहेत. हे फक्त आता आपला समोर दिसतोय की देवांश पटेल मेला सप्टेंबरमध्ये, आता 27 तारखेला राहुल विश्वकर्मा मेला, उद्या कोणी पण मरू शकतो, काही पण होऊ शकतो. पण हे सगळं बघितल्यानंतर सुद्धा बीएमसी आतापर्यंत झोपले आहेत, आतापर्यंत त्यांचे ऑफिसर झोपले आहेत. आतापर्यंत तुम्ही जाऊन बघितले ना तर पवईमध्ये एवढे खड्डे आहेत ना, एवढे गॅप्स आहेत ना, ते भरलेले नाहीत. म्हणजे कुठेतरी बीएमसीला आमच्या जीवाची कोणत्याही प्रकारची पर्वा नाही. तुम्ही मरता तुम्ही मरू द्या, आम्हाला काय फरक पडत नाही, असं बीएमसी आम्हाला दाखवतो. पण मी तुम्हाला सांगतो, मुंबईच्या इतिहासमध्ये आतापर्यंत बीएमसीच्या ऑफिसरवर गुन्हा दाखल झालेला नाहीत. मी तुम्हाला वचन देतो, येणाऱ्या काही दिवसानंतर तुम्हाला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरवर आणि कॉन्ट्रॅक्टरवर या दोघांवर FIR भेटेल आणि ते FIR ची कॉपी मी तुम्हाला दाखवेल. ज्या प्रकारे MSCB वर कधी FIR झाली नव्हती, त्या प्रकारे भांडूमध्ये मी MSCB चे 2 ऑफिसरवर FIR केलंय. त्यांना दाखवून दिले, तुमच्या निष्काळजीपणामुळे तुमच्यावर FIR झालेत, तुमची नोकरी जाणार हे तुमच्या निष्काळजीपणामुळे. असंच BMC ला पण मी दाखवणार आहे की येणाऱ्या काळात जर कोणासाठी लढण्यासाठी एखादा सामाजिक कार्यकर्ता उमेद देवेंद्र सिंग आलेला आहे, त्यांना वेळ नाही, ते त्यांच्या कुटुंबाची वाईट परिस्थिती आहे, ते फिरू शकत नाही कोर्टात, ते फिरू शकत नाही तुमच्या मागे, पण उमेद देवेंद्र सिंग फिरायला तुमच्यासाठी उभे आहेत. आणि 100% या कुटुंबाच्या समोर मी बोलतो की त्या ऑफिसरवर पण FIR होईल. आणि सर्वात पहिला शासनाकडून जे काही निर्देश आहेत की ऍक्सिडेंट झाला त्याला किती भेटणार आहेत, मृत्यू झाला त्याला किती भेटणार आहेत आणि जखमीला किती भेटणार आहे, हे सगळं शासनाच्या प्रोसिजर आहेत. जसं MSCB कडून दीपक पिल्लेच्या कुटुंबाला 4 लाख रुपये भेटलेत, तसंच ह्या कुटुंबाला सुद्धा BMC ची लापरवाही म्हणून BMC कडनं पैसे मिळालेच पाहिजे आणि त्याच्यासाठी माझ्या धावपळ आजपासून चालू होणार आहे.
राहुलचं कुटुंब आता आधारविहीन झालंय, उपासमारीच्या दारात उभं आहे. पण प्रश्न अजूनही तसाच, हे खड्डे अजून कित्येकांचे जीव घेणार? रस्ते खड्ड्यांचे, पण किंमत मात्र माणसांच्या जीवांची. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.